जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
तर बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये जळगाव जिल्ह्याचं कोतवाल भरतीची 2023ची प्रश्नपत्रिका आपल्याला मिळालेली आहे आणि या प्रश्नपत्रिकेमधील मराठी या विषयाचं विश्लेषण आपण पाहिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण गणित आणि बुद्धिमत्तेचे जे प्रश्न आहेत तर त्यांचं विश्लेषण बघणार आहोत. जरा जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट प्रश्नांना सुरुवात करूया, कारण प्रश्न पाहणं आणि त्याचं विश्लेषण हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. बाकी तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघणारच आहात, कारण हे प्रश्नच एवढे महत्त्वाचे आहेत की जे प्रत्येक कोतवाल भरतीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये या पद्धतीचेच प्रश्न विचारले जातात आणि आपल्याला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणेही गरजेचं आहे आणि त्याचबरोबर कशा पद्धतीने याचे प्रश्न कोणत्या ट्रिक लावून आपण सोडवतो हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे त्यासाठी. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 13 पहा. 12पर्यंत मराठीचे प्रश्न आहेत. यानंतर पहा प्रश्न क्रमांक 13, रामाने दसा दसे 3.5% सरळ व्याजाने 55,000 इतकी रक्कम 3 वर्ष मुदतीसाठी गुंतवली, तर रामाला 3 वर्षानंतर एकूण किती रक्कम परत मिळेल? तर थोडा व्यावहारिक विचार करा की 55,000 रुपये रक्कम गुंतवली आहे. आता जे आपलं कदमचं सूत्र आहे, कदम भागिले 100 हे व्याज काढायचं सूत्र आहे. क म्हणजे काल, क घेऊया किती, काळ म्हणजे एकूण किती वर्ष 3, क द म्हणजे दर, दर किती आहे 3.5% आणि मुद्दल किती आहे तर 55,000 एकूण मुद्दल आहे. म्हणजे आपण 55,000 कोणाला तरी 3 वर्षासाठी देतोय आणि त्याला व्याज लावतोय 3.5% दर लावतोय, तर मग एकूण किती व्याज येणार आहे? तर हे काढल्यानंतर आपल्याला एकूण किती व्याज येणार आहे हे निघणार आहे, बरोबर. चला ह्याचं करा गुणाकार भागाकार, 2 0 2 0 असे कटले. आता यांचा गुणाकार किती होणार आहे बघा, 550 गुणिले 3, 5 त्रिक 15ला 5, हातचा 1, 5 त्रिक 15 आणि 1 16, 1650. ठीक आहे, 1650 गुणिले 3.5 करा, करून बघा गुणाकार. पाहता याचा गुणाकार येणार आहे 5750. ठीक आहे, आणि एक दशांश एका अंकानंतर आहे त्यामुळे इथे 0 द्यायचा आहे, आपल्याला दशांश द्यायचा आहे. तर 5775 हे आपलं व्याज येणार आहे. प्रश्न काय आहे बघा परत एकदा, एकूण किती रक्कम परत मिळेल? तर 5775 जर लिहिलं तर हे उत्तर बरोबर नाही. एकूण किती मिळणार आहे, मुद्दल मिळणार आहे ना त्याला, मग ह्यात मुद्दल ॲड करा, 55,000 अधिक 5775, तर एकूण किती होणार आहे इथे 55,000मध्ये 5,000 ॲड केले तर येणार आहे तर 60,000, बरोबर. 60,700 बघा तुम्ही करा, बेरीज करून बघा, मी डायरेक्ट उत्तर सांगून देते. 60,775 हे याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला पुढे कसं सोडवायचं कळालं. कदम भागिले 100, क म्हणजे एकूण किती वर्षासाठी, द म्हणजे दर आणि मु म्हणजे मुद्दल, भागिले 100 करायचं, व्याज निघणार आहे. जे व्याज येईल ते मुद्दलामध्ये ॲड करायचं, मुद्दल आणि व्याज सगळे एकूण परत मिळतील ना 3 वर्षानंतर, तर ते येणार आहेत 60,775. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक 14. चला हे आपण क्लिअर करून घेऊ, म्हणजे मग पुढचा प्रश्न सोडवायला आपल्याला इथे जागा शिल्लक राहील. ठीक आहे, चला एका आयताकृती मैदानाची लांबी आणि रुंदी दिली आहे. आयताकृती मैदान घेऊया आपण इथे आखून. आता हे आयताकृती मैदान आहे आणि यामध्ये 480 मीटर ही याची लांबी आहे आणि रुंदी दिलेली आहे 275. आता या मैदानाला चारही बाजूनं कुंपण करायचं आहे. मग कुंपण जर करायचं आहे तर तार एवढी लागेल, ह्या पण लांबीची तार लागेल, ह्या लांबीची पण तार लागेल आणि या लांबीची तार लागेल. म्हणजे ही 480 अधिक 275 अधिक 480 अधिक 275, समजतंय? तर ह्या सगळ्यांची बेरीज करावी लागेल आणि तेवढी तार या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. 480 अधिक 275, आता एवढं तुम्ही करू शकता ना? पुढे जाऊ का उत्तर सांगून देऊ? चला बेरीज तुम्ही करा, मी उत्तर सांगून देते. बघा 480 आणि 480 हे 960 होईल, 275 अधिक 275 550 होईल. यांची बेरीज होणार आहे 6 5 11 1, हाताला 1, 9 1 10 5 15, 1510. तर एकूण किती लांबीची तार लागणार आहे? 1510 मीटर लांबीची तार लागणार आहे. ठीक आहे, चला पुढे बघूया. सुधाने एका दुकानातून, बघा खूप सोपे, सुधाने काय केलंय, एका दुकानात गेली सुधा आणि त्यामधून तिने पाव किलोग्रॅम बर्फी, मला सांगा पाव किलोग्रॅम म्हणजे बरोबर 250 ग्रॅम, पाव किलोग्रॅम बर्फी आणली, अर्धा किलोग्रॅम चिवडा आणला, अर्धा किलोग्रॅम म्हणजे 500 ग्रॅम. त्यानंतर पाव किलोग्रॅम शेव आणली, आता परत पाव आणलाय, पाव म्हणजे 250 ग्रॅम, आणि पाऊण किलोग्रॅम, पाऊण म्हणजे 750 ग्रॅम. आता एवढे ग्रॅम तिने सामान घेतलंय. एकूण किती ग्रॅम वजन झाले बघा. आता हे 0, 5 आणि 5 10 आणि 5 15, 5 हाताला 1, 2 1 3, 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10 आणि 7 17, 1750 ग्रॅम. बघा किती सोपं आहे, किती ग्रॅम वजन आलंय तिचं, 1750 ग्रॅम. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी. पुढे 10.5 मीटर आणि पाऊण मीटर यांच्या बेरजेतून क्लिअर करू आपण हे, पुढचं सोडवायला जागा पाहिजे बरोबर ना. हां, कुठे गेला प्रश्न? 10.5 मीटर आणि 0.75 मीटर यांच्या बेरजेतून किती वजा केल्यास 5.5 मीटर उरतील? सोपे, 10.5 मीटर ठेवा लक्षात, 10 मीटर आणि हे इकडचं अर्धा मीटर. ठीक आहे, आता हे 10.5 मीटर आहे. आता ह्याच्यामध्ये 0.75 मीटर ॲड करा. 0.75 मीटर म्हणजे किती? पाव मीटर आणि सॉरी 0.75 मीटर म्हणजे किती? एक तर अर्धा मीटर आणि वरत अजून पाव मीटर, मग हा अर्धा आणि हा अर्धा एक होईल ना, हे दोन, मग हे एक ह्याच्यात ॲड करा. इथे किती झाले आता? 11 मीटर. ठीक आहे, 0.75 मीटरमधला अर्धा काढला राहतो किती? पाव मीटर, बरोबर. 1/4 करू आपण. आता 11 मीटर झाले आणि पाव मीटर शिल्लक राहिला. आता ह्याच्यामधून किती वजा करायचे म्हणजे 5.5 मीटर उरतील? तर 11 आणि पावमधून 5.5 मीटर वजा करा, बरोबर ना. तर चला 11.25, 11.25 आहे ना, 11.25 ह्यामधून आपण करूया 5.5 मीटर म्हणजे 5.50 मीटर वजा करू. पहा आता किती राहतात, 25, इथे 12तून 5 गेले 75. ठीक आहे, इथे 11तून 6 गेले, 6 काढावे लागतील ना कारण एक हातचा इकडे गेलाय, म्हणजे इथे 10 राहतील, 10तून 5 गेले 5.75 म्हणजे किती? 5.75. 5.75 जर 11 1.25 मधून वजा केले तर उरणार आहेत 5.5 मीटर, बरोबर. समजलं असेलच सर्वांना. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, एक अंक दिलेला आहे, संख्या दिलेली आहे आणि या संख्येमध्ये एक अशी कॉमन संख्या आहे की जी तिथे ॲड केल्यानंतर जी संख्या बनेल, अंक ॲड केल्यानंतर जी संख्या बनेल तर त्यामधून ही संख्या वजा केल्यानंतर कोणता अंक येणार आहे म्हटले, बरोबर. तर चला आपण बघूया. इथे दिलेला आहे स्टार 25 75 वजा, आता ह्याच्यामधून इथे परत स्टार 836 आणि ह्यांची वजाबाकी किती येणार आहे बघा, 9 3 7 8 आणि 2. आता ही वजाबाकी इथे आपल्याला आणायची आहे. पहा आता काय करावं लागेल. आता इथंपर्यंत तर आपण सांगू शकतो, इथंपर्यंत तर वजाबाकी 739 ही बरोबरच आहे. आता इथे बघा 5 मधून 8 नाही जाणार म्हणून इथे 15 केलेला आपण, बरोबर, इकडून एक दशक इकडे घेतला तर 15 मधून 8 गेले 7 राहतात. मग आता इथे किती राहायला पाहिजे, 1 राहायला पाहिजे, बरोबर. दोनातून 1 तिकडे घातला ना आपण तर इथे 1 राहतो. आता एकातून किती गेल्यानंतर 8 उरतील, बरोबर. आता एकातून नाही काढता येणार त्यामुळे इकडचा पण एक हातचा आपल्याला इकडे घ्यायचा आहे आणि इथे 11 होणार आहेत. मग 11 मधून किती गेल्यानंतर 8 उरतील, 11तून 3 गेल्यानंतर 8 उरतील, म्हणजे स्टारच्या ठिकाणी काय पाहिजे, 3. मग इथे पण 3 घेऊया कारण स्टारच्या ठिकाणी 3 पाहिजेत ना. आता 3 मधून ऑलरेडी इकडे 1 गेलेला आहे, मग इथे किती राहतील, 2, बरोबर 2 खाली आलेला आहे, म्हणून स्टारच्या ठिकाणी कोणता अंक पाहिजे तर 3 हा अंक पाहिजे, पर्याय क्रमांक बी. पहा अतिशय सोपं होतं हे पण. चला पुढे प्रश्न क्रमांक 18, एका पुस्तकाच्या एकूण 775 पानांपैकी एका पुस्तकाच्या एकूण 775 पानांपैकी 7/25 भाग पाने वाचून झाले तर किती पाने वाचायची राहिली? आता काय करू आपण, 775 आहेत, यापैकी पैकी म्हटलं की गुणाकार करून त्यापैकी 7/25 भाग पानं वाचून झाली. असं केल्यानंतर किती पाने वाचली ते मिळणार आहे. 25 1 25, 25 त्रिक 75, 77 वजा 75 2 राहिले, 25 झाले, 25 1 25, 31 गुणिले 7, 7 1 7, 7 7 त्रिक 21, 217 पाने काय झालेली आहेत, वाचून झालेली आहेत. मग राहतात किती पाने, 775 मधून 217 मायनस करा, तेवढे राहतील, बरोबर. तर बघा आता यांचं मायनस किती होणार आहे, 15 मधून 7 गेले, 7 दुणे 14, 8 राहतील, बरोबर. आता इथे राहतील 6, कारण एक तिकडे घेतला आपण, 6 मधून 1 गेला 5, ते 7तून 2 गेले 5, 558 पानं वाचायची राहिली आहेत. पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, चला पुढे. जय दररोज सकाळी 10:30 ते दुपारी 11:45 या वेळेत शाळेत जातो. पहा, सूत्रांची गरज नाही, काय नाही आपल्याला, आपण डायरेक्ट उत्तर सोडवणार आहोत. सूत्र कशालाही वापरणार नाही, कारण सूत्र वापरलं की सूत्र विसरलं का गणित पण विसरलं असं होतं, म्हणून सूत्र शक्यतो वापरायचं नाही. ठीक आहे, आपण आपल्या लॉजिकनुसार गणित सोडवायचे, म्हणजे कधीही सूत्र आपल्याला पाठ नसेल तरीही गणित सुटतं, हे आपण तसंच करणार आहोत. जय दररोज सकाळी 10:30 ते दुपारी 11:45 या वेळेमध्ये शाळेत जातो. मग बघा आता तो किती वेळ शाळेत जातोय जय, 10:30 पासून 11:45 पर्यंत किती होतात, 75 मिनिटे, बरोबर. म्हणजे 1 तास आणि परत वरचा सव्वा तास, सॉरी 60 मिनिटे, 60 मिनिटाचा 1 तास होतोय आणि वरत 15 मिनिटे, म्हणजे एकूण सव्वा तास जातोय शाळेत. तर जून महिन्यात त्याला 5 ते 12 दिवस सुट्टी होती, म्हणजे एकूण 5 ते 12, 5 6 7 8 9 10 11 12, 8 दिवस सुट्टी आहे त्याला. जून महिन्यात एकूण 30 दिवस, 30 दिवसातले 8 दिवस सुट्टी, मग एकूण किती दिवस गेला तो, 22 दिवस गेला. मग आता 22 दिवस जातोय, प्रत्येक दिवशी तो 75 मिनिटे जातोय, म्हणजे 1 तास आणि परत वरचे 15 मिनिटे, सव्वा तास जातोय, बरोबर. मग 22 दिवसाचे आपण पहिले 1 तास पकडूया. 22 दिवसाचे एका तासाने किती होतील, 22 तास. ठीक आहे, आता 22 तास तर आपला फायनल आहे. आता ह्याच्यामध्ये अजून थोडे ॲड करायचे आहेत आपल्याला. का ॲड करायचे आहेत, कारण आपण सव्वा तास घे आहे ना, त्यातला एकच तास पकडला आहे. 1 तास पकडला, 60 मिनिटे तर आपण पकडले, राहतात किती, 15 मिनिटं, बरोबर. मग आता ह्या 22 दिवसाचे 15 मिनिटांनी किती होतात बघा, 22 दिवसाचे 15 मिनिटांनी एकूण किती होतात? 20 दिवसाचे काढते मी अगोदर, जे फास्ट होईल ते तुम्ही काढा. ठीक आहे, 20 दिवसाचे 15 मिनिटांनी होतात 5 तास, म्हणजे ह्याच्यात अजून ॲड केले 5 तास. आता राहतात 2 दिवसाचे 15-15 मिनटं, हे 15 आणि ते 15, अर्धा तास, बरोबर. म्हणजे अजून अर्धा तास त्या ठिकाणी, म्हणजे 5.5 झाले. मग 22 आणि 5.5 हे अर्धा घेऊया. 22 आणि 5.5 किती झाले? 27. 27 आणि अर्धा म्हणजे पर्याय क्रमांक सी. बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक सी 27.5 तास म्हणजे 27.5 तास, पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर असेल. पहा लक्षात येत आहे का? परत एकदा व्हिडिओ स्टॉप करा आणि परत एकदा हे बघा, एकदम सोपं करून मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे 42,000 मिलीमीटर लांबीचं कापड. आता कापडाची लांबी मिलीमीटरमध्ये दिलेली आहे. 42,000 मिलीमीटरचं कापड आहे. आता हे कापड इथे आपण एक कापडच करूया, एवढं कापड आहे. 42,000 मिलीमीटर ह्याची लांबी आहे. 6 ठिकाणी कापलं, 1 2 3 4 5 6 ठिकाणी कापलं. 6 ठिकाणी कापल्यावर भाग किती होतात बघा बरं, 1 2 3 4 5 6 7 भाग झाले. मग 7 भाग ह्याचे करा समान, 7 भाग भागिले 7 करा, 7 सखम 42, बरोबर. आणि मग किती 600 मिलीचं एक कापड व्हायला पाहिजे, बरोबर. एकूण 7 भाग झाले ना. मग 600 मिलीचं एक जर कापड असेल, सॉरी 600 नाही, 1 2 3 0 आहेत ना, 6000 मिलीचं कापड आहे, 6000 मिलीमीटर. मग इथे आहे का ऑप्शन 6000 मिलीमीटर? नाही. तर 6000 मिलीमीटरचे किती मीटर होतील? 1 मीटर बरोबर 1000 मिलीमीटर असतं, बरोबर. तर मग 6 मीटर ह्याचं उत्तर येणार आहे. बघा मी पण चुकून 600 मिलीच करणार होते, कारण हे 42,000 आहे ना, एक शून्यच गेले विसरून, मी 600च पकडत होते, मी हेच उत्तर लिहिणार होते, पण माझ्या सोडवत सोडवत असतानाच एकदम क्लिक झालं की हे 6000 होणार आहे, ऑप्शन तर नाही, 6000 मिली म्हणजेच 6 मीटर असं त्याचं आहे. ठीक आहे, चला पुढे बघूया. एक गाडी 1.5 तासात 111.5 किलोमीटर अंतर पार करते. मग यापैकी पुढीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे असं विचारलेलं आहे. तर यामध्ये बघा सुरुवातीला काय करावं लागेल की गाडीचा ताशी वेग काढून घ्यावा लागेल. 1.5 तासात जाते म्हणजे 1.5 तास म्हणजे किती मिनिट होतील, 60 मिनिटाचा 1 तास, वर अजून अर्धा तास म्हणजे 90 मिनिटे. 90 मिनिटामध्ये जर गाडी 112.5 किलोमीटर जात असेल तर 60 मिनिटामध्ये किती जाईल? त्रैराशिक मांडून घ्या, 60 गुणिले 112.5. आता हे तुम्ही करायचं आहे, मी हा गुणाकार करत बसणार नाही. पूर्ण गुणाकार केला तर व्हिडिओ खूप वाढत जाईल.
ठीक आहे, आता हे गुणाकार केल्यानंतर ताशी गाडीचा वेग येणार आहे 75 किलोमीटर. आता हे तुम्ही काढायचं आहे. ठीक आहे, मी तो काढला आहे आणि त्यामुळे मला आन्सर पण आलेला आहे 75 किलोमीटर ताशी वेग झालेला आहे. मग जेव्हा आपल्याला ताशी वेग मिळतो त्यावेळी आपल्याला सगळेच विधान आपण चेक करून बघूया. पहिलं विधान, गाडीचा ताशी वेग 75 किलोमीटर आहे, बरोबर आहे. आता जर गाडीचा 1 तासात 75 जात असेल तर अडीच तासात किती जातं? तर अडीच तासात ती 187.5 जाईल. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय गेलं, तर काढा तुम्ही, काढून देते मी, ठीक आहे, नका काळजी करू. बघा, एका तासात जर ती 75 जात असेल तर 2 तासात किती जाईल सांगा? 150 जाईल, बरोबर. मग 2 तासात 150 गेली, अडीच काढायचं आहे ना, आणि अर्ध्या तासात किती जाईल? 75ची निम्मे जाईल, म्हणजे किती जाईल? 75ची निम्मे 37 दुनी 74, हां 37.5 जाईल. मग ह्यांची बेरीज करा, चला 1 8 7 5, अडीच तासात किती जाणार आहे? 187.5 जाणार आहे, म्हणजे हे पण पर्याय बरोबर आहे. आता 3 तासात किती जाईल सांगा? एका तासात 75 जाते, 2 तासात 150 जाते, मग 3 तासामध्ये अजून 150मध्ये 75 ॲड करा, किती जायला पाहिजे? 5 आणि 5 10 आणि 2 12 2 हातचा 1, 225 जायला पाहिजे. पण इथे ह्यांनी काय सांगितलंय? 262, म्हणून आन्सर ऑप्शन 3 काय आहे या ठिकाणी? चुकीचं आहे, बरोबर. आणि हे पण आन्सर बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 22. एकूण प्रश्न अजून राहिलेले आहेत 22, 23, 24, 25, 26, 27, 28. ओके, मला वाटते व्हिडिओ जास्त लेंदी बनवण्यापेक्षा आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. यानंतरचा प्रश्न क्रमांक 22 पासून पुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण एकच व्हिडिओ जास्त मोठा बनवण्यापेक्षा सुरुवातीचे 9 प्रश्न आपण या ठिकाणी 10 प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. यानंतरचे जे 10 प्रश्न आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, जर या व्हिडिओमध्ये कोणाला काही कोणत्या प्रश्नाबद्दल अडचण असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज टाकू शकता. जर कोणता प्रश्न समजला नसेल तर व्हिडिओ स्टॉप करा, पॉज करा, परत एकदा मागे घेऊन तो व्हिडिओ बघा, तो गणित कशा पद्धतीने ते गणित सोडवलेलं आहे ते बघा. आणि जरी समजलं नसेल तर मला तसं कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, मी परत एकदा ते व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 22 पासून पुढचे प्रश्न बघणार आहोत. धन्यवाद.